मी आज खूप खुश आहे, का ते मी पुढे सांगतेच. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, माय फॅशन या चॅनलवरती मी प्रतिभा. आज आपल्याला आलेल्या एक कलश पूजनाच्या वेळी खाली फुलांचं आसन ठेवायचं आहे, त्याची एक ऑर्डर आली आहे. ते कसं बनवायचं ते मी सांगते. इथे मी एक रफली कागद घेतला आहे, त्याचे 4 फोल्ड केलेले आहेत आणि एक तिरका फोल्ड केला आहे. त्या तिरका फोल्ड करून घ्यायचा पूर्णपणे. तिथून आपल्याला खाली त्या वरच्या पॉईंटपासून खाली 2.5 ते 3 इंच, किती मोठं फूल करायचं आहे आपल्याला त्या हिशोबाने मी 2.5 2.75 इंचापर्यंत घेतलेला आहे. तसंच सेम सर्कल मार्क केला आहे तिथे राऊंड शेपमध्ये असा, आणि तो कट करून घ्यायचा. म्हणजे आपल्याला पूर्ण जो राऊंड मिळतो तो एक 5.5-6 इंचाचा मिळतो. तुम्ही 3 इंच घेतलं तर 6 इंचाचा होऊन जातो तो. आत्ता आपण जो घेतला आहे तो 5.5 इंचाचा घेतलेला आहे. आपल्याकडे सेम साईजची डिश असेल नसेल त्यापेक्षा आपण सरळ या मार्जिननी करू शकतो. आपल्याला हव्या त्या इंचापर्यंत आपण गोलाकार काढू शकतो. आता काय करायचं, कापड घ्यायचं, कापड असं फोल्ड करायचं, त्याच्यावरती आपण जे मार्किंग केलेलं आहे सर्कलचं ते फोल्ड करून मध्ये फोल्ड करायचा, तो सर्कल हाफ सर्कल बनवायचा आणि त्यांनी मार्किंग करायचं. आधी मी इथे ब्ल्यू कलरनी केलं, पण ते कापड आणि ते मॅच होत होतं म्हणून मी दुसरा कलर घेतला आणि त्यांनी ते आखून घेतलेलं आहे. जसं मी आत्ता आखलं आहे तसं तुम्ही ते आखून घ्या आणि ते कट करून घ्यायचं. हाफ सर्कलमध्ये कट केलेलं आहे आपण, तसंच हाफ सर्कलमध्ये कट करायचं. आपल्याला टोटल प्लेन फॅब्रिकचे 7 पीस काढायचे आहेत गोल राऊंडमध्ये. हे आत्ता आपण 4 काढले, असेच अजून 4 निघतील पुढे. सेम परत तसंच आखून घ्यायचं आहे, जसं मगाशी दाखवलं त्याच पद्धतीत परत मी इथे हे आखून घेतलं आहे. त्याच आकारात आखून घ्यायचं आहे, काहीही बदल करायचा नाही त्याच्यात. सेम हळूहळू कट करा. तुम्हाला सुरुवातीला थोडंसं एवढं एकदम कट करताना त्रास होत असेल तर हळूहळू करा. तसंच आपण सेम मेन फॅब्रिकचं घेणार आहोत. दोन्ही पण हे अस्तर नाही आहे, दोन्ही पण कॉटनचेच कापड आहेत, कारण आपण आतमध्ये कॅनव्हास वगैरे काहीही यूज करणार नाही आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॅनव्हास यूज केलात तरीही चालेल, पण मी इथे कॅनव्हास वगैरे काहीही यूज केलेला नाही आहे. इथे बघा, अशी फोल्ड बाजू आहे ती पूर्ण मी माझ्या साईडला घेतलेली आहे, ओपन आहे ती समोरच्या बाजूला ठेवलेली आहे. मगासारखंच आपण परत ह्याच्यावरती निम्म्यानी फोल्ड करून आखून घेतलं. सेम तसंच खाली ठेवून आखून घेतलं, कारण आपल्याला टोटल ह्याचे पण 7 पीस पाहिजे आहेत, प्रिंटेड पीसचे आणि प्लेनचे. तुम्ही दोन्ही पण प्लेन घेतलं तरी चालेल, प्रिंटेडमध्ये दोन वेगवेगळे कलर घेतले तरी चालेल. तुम्हाला जसं फुल करायचं आहे तसं तुम्ही ते वेगवेगळं घेऊ शकता. जसं डिझाईन तुम्हाला आवडत असेल, मध्ये प्लेन बघायचं असेल तर प्लेन घ्या, जसं डिझाईन बघायचं तसं घ्या. याला असं हे नाही की तुम्ही प्लेन वापरा किंवा डिझाईन वापरा, असं काही नाही. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही ते घेऊ शकता. आता इथे बघा, मी ह्याचे 8 पीस काढलेत टोटल, मोजूनही दाखवते मी तुम्हाला. हे 8 पीस आहेत, त्याच्यातनं आपण एक पीस बाजूला काढणार आहे, कारण आपल्याला 7च पीस पाहिजे आहेत म्हणून. सेम तसंच अस्तरचं जे प्लेन मी वापरलं आहे कॉटनमध्ये, तसंच आपण ते 7 पीस घेणार आहोत, त्यातला एक पीस बाजूला काढणार आहेत. हे असे टोटल आपण 7 पीस घेतले. त्याच्यानंतर मशीनवर यायचं आहे. मशीनवरती एक जे डिझाईनचं कापड आहे ते सरळ ठेवायचं, त्याच्यावरती ते प्लेन कापड ठेवायचं आणि पूर्ण गोल एक पाव इंचाचं अंतर ठेवायचं. म्हणजे पाव इंच म्हणजे साईडचा जो दाब असतो एक, तेवढंच पाव इंचाचं अंतर ठेवून पूर्ण गोल आकारात सगळं शिवून घ्यायचं आहे. 7 पीस आपल्याला. मी हे बघा परत एकदा दाखवते. साईडचा जो दाब आहे तो पूर्ण कपड्याला चिटकवला आहे, म्हणजे पाव इंच होतं. एकसारखंच ठेवायचं, थोडंसं दाब उचलायचा जिथे राऊंड होतोय तिथे, आणि आहे तसं शिवून घ्यायचं. आता काय करायचं, साईडनी छोटे छोटे कट द्यायचे आहेत, कारण तो पूर्ण राऊंड शेप आहे, आपण ते उलटं करणार आहे. आता आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे, म्हणून दोन्ही साईडनी असं नखाने मार्जिन केलं की बरोबर सेंटर पॉईंट निघतो. आणि तसं छोटासा कट मारायचा तिथे वरच्या प्लेन फॅब्रिकला, छोटासा कट मारला की ते पूर्णपणे उलटवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही साईडला ओपन ठेवूनसुद्धा उलटवू शकता. आणि कुठला तरी एक टोकदार ह्यानी पेन्सिल जरी घेतली तरी चालेल, पेन्सिलने असं पूर्ण गोल फिरवायचं म्हणजे ते प्रॉपर गोलमध्ये निघतं. परत एकदा बघा, असं दोन्ही साईडनी मी फोल्ड केलं, मध्ये ती एक लाईन दिसली मला, मी खडूनी मार्क केलं बघा. तिचा कट मारायचा, तेवढं जेवढं मार्क केलं आहे तेवढं कट करून घ्यायचं, साईडनी परत कट मारून घ्यायचे आणि मग उलटवायचं ते.
मी खुश यासाठी आहे कारण मी जे काही व्हिडिओज टाकते आहे ते तुम्हाला आवडत आहेत. मला काल पहिल्यांदा एक कमेंट आली आहे की माझे व्हिडिओ खूप आवडत आहेत, त्यासाठी मी त्या ताईंचे मनापासून धन्यवाद मागते. असेच तुम्ही मला प्रोत्साहन देत जा, मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. नंतर इस्त्री करून घ्यायची आहे सगळ्या फॅब्रिकला आपण उलटवून घेतल्यानंतर, आणि मध्ये सेंटर काढून पण असं इस्त्री करून घ्यायची, कारण आपल्याला सेंटर पाहिजेत सगळ्याचे. कारण सेंटरवर ठेवूनच आपण पुढचं फूल तयार करणार आहोत. त्यासाठी प्रॉपर इस्त्री करून घ्या. तुम्ही जेवढं फिनिशिंगमध्ये काम करणार आहे तेवढं तुम्हाला ते व्यवस्थित होणार आहे. हे बघा, असं सेंटरमध्ये मी एक लाईन मारली आणि सेंटरच्या लाईनीपासून 2-2 इंचाला मार्किंग केलं. 2 इंच या साईडला, 2 इंच त्या साईडला, आणि तिथपर्यंतच छोटेसे फोल्ड केले. आपण आईस्क्रीमचा कोन घेतो त्या टाईपमध्ये तसं फोल्ड केलं. त्या 2 इंचाच्या इथं वरती फोल्ड केला आणि खाली बरोबर पॉईंटला फोल्ड करायचा. असं मी टोटली 7 पीसला करून घेणार आहे. 2 इंच इकडे घेतलं मध्यापासून आणि मध्यापासून 2 इंच त्या साईडला घेतलं. थोडंसं फोल्ड करायचं जिथे 2 इंच आहे तिथून, आणि खाली मध्याला ती लाईन चिटकवायची. आपल्या आईस्क्रीमच्या कोनसारखं करून घ्यायचं, इस्त्री करून घ्यायची. असे सगळे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला टोटली. हे 7 पीस तयार झाले आपले की परत आपण मशीनवर जाणार आहोत. परत आपल्याला मशीनवरतीच परत काम आहे. हे पूर्ण जे फूल आहे ते आपण मशीनवरती स्टिच करणार आहोत. ते कसं करायचं ते मी दाखवते आता तुम्हाला. आता आपण हे मार्किंग केलेले आहेत बघा. आता तो मधला जो सेंटर आहे, आपण मधल्या सेंटरची जी लाईन मारली आहे ती बरोबर दोन्ही पण सेंटर एकमेकांवर ठेवायचं आहे. दिसत नसतील तर पुढे पण सेंटरचं मार्किंग करून घ्यायचं, एकमेकांवर सेंटर ठेवायचं. आणि जी तिरकी लाईन आपण इस्त्री केली होती, जी फोल्ड झाली आहे, ती बरोबर शिवून घ्यायची एकमेकांवर ठेवून. आता तुम्ही वरती प्लेन दाखवणार आहात का प्रिंटेड दाखवणार आहेत, तसं तुम्ही ते उलटं ठेवून घ्यायचं आहे. आता मी वरच्या साईडला प्लेन दाखवणार आहे, मध्ये प्रिंटेड दाखवणार आहे फुल, त्याच्यामुळे मी ते प्रिंटेड खाली ठेवलं आहे आणि जे प्लेन आहे अस्तरसारखं ते मी वर ठेवलेलं आहे. असं दोन्ही ठेवून तिरकं जे आपण फोल्ड केलं होतं 2 इंचाला, तसं ते तिरकं एकमेकांमध्ये अटॅच करून मध्यावरती बरोबर ठेवायचं. मध्ये जी लाईन आहे त्याच्यावरती ठेवून एकमेकांना ते सगळे जोडून घ्यायचे. पूर्ण राऊंड शेपमध्ये जोडून घ्यायचे. इथे दोरा तुटला होता, तो दोरा परत लावला. असे मी करते प्रयत्न. तुम्ही मला सपोर्ट करताय त्याच्यासाठी तुम्ही असाच सपोर्ट करत राहा. तुम्हाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला विचारा, मी त्या सगळ्या तुम्हाला सांगेल. फक्त थोडा टाईम द्या मला, कारण जसजसं मी करत जाते तसतसं मी शिकतीये. आता काय करायचं, ते वरती जे प्रिंटेड आहे त्याला वरतून दापटीप देऊन घ्यायची आहे. असं पाकळ्यांचा आकार तयार होतो तिथे, त्याच्यासाठी पूर्ण साती ह्याला त्या पाकळ्या तयार होतील आपल्या, त्याच्यासाठी त्याला पूर्ण वरतून दापटीप देऊन घ्यायची, म्हणजे तयार होईल आपलं फूल. तुम्ही असा सपोर्ट जर केलात तर मी नवनवीन व्हिडिओ दाखवेल. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही मला कमेंट करा, मी ते व्हिडिओज आणेन. आता त्या ताईंना जसं हवं आहे त्यांनी कमेंट केली, त्यांच्यासाठी पण मी ते व्हिडिओज घेऊन येणार आहे. तसंच तुम्हाला काही पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगा. चुकत असेल तर मला माझा कानही पकडा, मला सांगा समजावून. नवीनच आहे मी या चॅनलवर, नवीनच सगळी सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल.